नमस्कार मित्रांनो, आपण आज नवीन जाहिरात बघणार आहोत. या जाहिरातमध्ये शाखा प्रमुख, क्लार्क, Pygmy एजंट अशी पदसंख्या आहेत. शाखा प्रमुख यांची एक आहे. त्यांची शैक्षणिक पात्रता आहे कोणत्याही शाखेचा पदवीधर. त्याच्यानंतर क्लार्क आहे, तसं कोणत्याही शाखेचा पदवीधर, त्याच्या दोन पदसंख्या आहेत. आणि Pygmy एजंट आहे, त्यांच्या तीन पदसंख्या आहेत. तर शैक्षणिक पात्रता आहे 12वी पास. तर इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज खालील कार्यालयीन पत्त्यावर 25 ऑगस्ट 2025 पूर्वी पोच करावा. मर्चंट सिंडिकेट ग्रामीण बिगर शेती सहकारी क्रेडिट संस्था मर्यादित, Talmavale, तालुका पाटण, जिल्हा सातारा. खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर मित्रांनो, ज्यांना अर्ज करायचा आहे, ज्यांची क्वालिफिकेशन बसते त्यांनी अर्ज करावा ही विनंती. इथून पुढचे जाहिराती शोधत राहू, तुम्हाला पाठवतो. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा. अजून नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत राहू. धन्यवाद.